की तुमच्या परिवाराकडे बघा. त्यांना मी लाईव्हच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगतो की तुमच्या छोटे मुलं आहेत, तुमच्या आईवडील वृद्ध आहे, तुमच्या परिवाराला गरज आहे. भावांना हाच जर विचार स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये क्रांतिकारकांनी केला असता, तोच जिजामातेने केला असता, तोच छत्रपती शिवाजी महाराजांनी केला असता, तर स्वराज्य उभं राहिलं नसतं. ज्या महापुरुषांनी केला असता, देशाला त्या क्रांतिकारकांनी केला, समाजसुधारकांनी केला असता, तर आज स्वातंत्र्य मिळालं नसतं. आणि म्हणून माझ्या मुलांच्या डोळ्यातील अश्रूपेक्षा जे लाखो कामगार आणि कोटीना शेतकऱ्यांचे मुलाचे जे अश्रू आहे ते मला या ठिकाणी पुसायचे आहे. आणि त्यांच्या डोळ्यातील पाण्यापुढं माझ्या मुलांच्या डोळ्यातील पाणी, माझ्या परिवाराच्या डोळ्यातील पाण्याची किंमत फार कमी आहे. कारण आपण जर बघितलं तर कंपनीमध्ये काम करत असताना त्या मुलाचं शिक्षण करता येत नाही. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याला चांगल्या शाळेमध्ये मुलं टाकता येत नाही. जिल्हा परिषदमध्ये मुलं असतात तिथं शिक्षकाचा पत्ता नाही, शाळा व्यवस्थित नाही. अशा अवस्थेमध्ये जर शेतकऱ्याला जर हमी भाव भेटला, कामगाराला जर चांगला पगार भेटला, शेतीला पाणी भेटलं, स्त्रीला पुरुषाला समान जर वेतन भेटलं, त्यांच्या न्याय हक्काचं जर त्यांना भेटलं, तर हे कोटी शेतकऱ्यांच्या मुलांचे डोळ्यातील आसरू पुसले जातील. आणि त्या त्या डोळ्यातील पाण्यापुढं आमच्या परिवाराचं दुःख, आमच्या मुलाच्या डोळ्यातील पाणी, आमच्या डोळ्यातील पाणी आणि या ठिकाणी आमच्या उपोषणातील आम्हाला होणाऱ्या वेदना ह्या शून्य आहेत, त्याचा आम्हाला काही वाटत नाही. आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही आमच्या उपोषणाला ठाम आहोत. फक्त माझ्या तमाम शेतकरी आणि कामगारांनी या देशातील, या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी आणि कामगार बंधू भगिनींना विनंती आहे की अन्यायाच्या विरोधात लढा. जर आपल्यासाठी कोणी लढत असेल तर त्यांच्या मागं भक्कमपणे पाठीमागे उभे राहा. नुसतं माझ्याच मागं राहा असं नाही. जे जे प्रामाणिकपणे लढत असेल, ज्यांनी ज्यांनी डिक्लेअर केलं असेल, जे स्वतःच्या जमिनी विकून, स्वतःचे प्लॉट विकून, स्वतःच्या प्रपंचाची होळी करून लढत असेल, ज्यांना स्वतःच्या संपत्त्या वाढवायच्या नसेल, ज्यांना लूटमार करायची नसेल, जे प्रामाणिकपणे महापुरुषांचे विचार लढत असेल, अशा सर्वांच्या पाठीमागे उभे राहा, त्यांना बळ द्या आणि तुमचा न्याय हक्क मिळवून घ्या, हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि उपोषण या ठिकाणी चालूच राहणार आहे. आणि जर त्यांनी तात्काळ या ठिकाणी दखल घेतली नाही तर उद्यापासून औषधोपचारसुद्धा या ठिकाणी मी सोडणार आहे. हीच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, पत्रकारांच्या आणि लाईव्हच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी विनंती करतो, आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद,
योद्धा अजय पाटील साळुंखे रांजणगाव फाटा शेणपुंजी या ठिकाणी आमरण उपोषणास बसले होते आणि त्या उपोषणातील प्रमुख ज्या मागण्या होत्या शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या मागण्या होत्या. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे हमी भाव देण्यात यावा, तसेच शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना जे शेतकरी पीक विम्यातून राहिलेले आहेत त्यांना तो पीक विमा देण्यात यावा. तसेच जे कामगारांच्या मागण्या आहेत, कामगारांना PFDA तसेच त्यांना ते देऊन ग्रॅज्युएटी देण्यात यावी. महिलांना सुद्धा पुरुषांप्रमाणे पेमेंट देण्यात यावं, त्यांचे पेमेंट त्यांना पेमेंट स्लिप देण्यात यावी. अशा अनेक ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांसाठी आमरण उपोषण चालू होतं, परंतु आणि चालू आहे. परंतु दिनांक 29 ऑगस्टला पोलीस फोर्सने पोलीस बळाचा वापर करून अजय पाटील साळुंखे यांना घाटी रुग्णालयात दाखल केलं आणि जे सहकारी होते त्यांना पोलीस स्टेशन या ठिकाणी नेलं. त्यांनी उपोषण मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु हे उपोषण सुटलेलं नाही, उपोषण चालू आहे. आज उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि जर या शासनाने व प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेतली नाही तर कुठेतरी उद्रेक होऊ शकतो. म्हणून आज जे कामगार उपायुक्त या ठिकाणी निदर्शन जे आहे ते हे शांततेच्या मार्गाने आणि लोकशाहीच्या मार्गाने आहे, परंतु या उपोषणाची लवकरात लवकर दखल घेऊन जर त्या शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रश्न लवकरात लवकर सोडले नाही तर समस्त कामगार बांधव हे रस्त्यावर येऊ शकतात, कायदा हातात घेऊ शकतात. म्हणून शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या उपोषणाकडे लक्ष देऊन हे प्रश्न मार्गी लावावे.
अजय.